व्यासपीठ गावची खबर न्यूज भारतीय जनता पार्टी खोपोली शहर अध्यक्षपदी राहुल सखाराम जाधव यांची निवड कार्यकर्त्यांनी केला जल्लोष भारतीय जनता पार्टीच्या संघटनात्मक निवडणुका लोकशाही पद्धतीनं महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली नुकत्याच पार पडल्या खोपोली शहर भाजपाचं निवडणूक प्रमुख सुनील घरत यांनी या निवडीची संपूर्ण प्रक्रिया पूर्ण करून भाजप उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी जिल्हा सरचिटणीस दीपक बेहरे जिल्हा उपाध्यक्ष विठ्ठल मोरे भाजप महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष अश्विनीताई पाटील भाजप किसान मोर्चा जिल्हाध्यक्ष अतुल बडगुजर मावळती शहर अध्यक्ष रमेश रेट्रेकर यांच्या उपस्थितीत भाजप मध्यवर्ती कार्यालय खोपोली तर राहुल जाधव यांच्या नावाची घोषणा केली राहुल जाधव यांच्या शहर अध्यक्ष निवडीची घोषणा होताच भाजप कार्यकर्त्यांनी फटाक्यांची करत गजराथ करत मोठा जल्लोष केला राहुल जाधव यांना आपल्या कामाच्या जोरावर आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे खोपोली नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष स्वर्गीय सखाराम जाधव यांचा सामाजिक व राजकीय वारसा ते समर्थपणे पुढे चालवत आहेत पक्ष संघटनेच्या कामात कार्यक्रमात आंदोलनात अग्रेसर असणारे राहुल जाधव यांचं सर्वत्र अभिनंदन करण्यात येत आहे राष्ट्रप्रथम नंतर पक्ष आणि शेवट स्वत या ब्रीद जात धर्म पंथ न मानता सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा असलेल्या पक्षानं माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना ही मोठी जबाबदारी दिली आहे सर्वांना बरोबर घेऊन पक्ष संघटनेची चांगली मोठ बांधून खोपोली शहरात पक्ष बळकट करणे कार्यकर्त्यांना चांगली फळी निर्माण करून आगामी नगरपरिषद निवडणूक संपूर्ण ताकदीनं भाजप पक्ष लढेल असं राहुल जाधव यांनी याप्रसंगी सांगितले खोपोली शहराध्यक्षपदी निवड व माझ्यावर विश्वास दर्शवल्याबद्दल आमदार प्रशांत दादा ठाकूर भाजप उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी जिल्हा सरचिटणीस दीपक बेहरे प्रकाश बिणेदार जिल्हा उपाध्यक्ष तथा खोपोली शहर भाजपचे निवडणूक प्रमुख सुनील घरत भाजप महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष अश्विनीताई पाटील व जिल्हा कोर कमिटीचे तसेच खोपोली भाजप पदाधिकारी कार्यकर्ते शक्ती केंद्र प्रमुख बूथ अध्यक्ष यांचे नवनिर्वाचित अध्यक्ष राहुल जाधव यांनी सर्वांचे मनपूर्वक आभार मानले या निवड प्रक्रियेचा कार्यक्रमासाठी सरचिटणीस अजय इंगुळकर उपाध्यक्ष विकास नाईक महिला मोर्चा अध्यक्ष अश्विनी अत्रे अपर्णा साठे युवा मोर्चा अध्यक्ष निकेत पाटील माजी नगरसेविका अपर्णा मोरे रामभाऊ पवार कृष्णा पाटील प्रमोद पिंगळे अनिल कर्णूक संजय म्हात्रे हिंमतराव मोरे कीर्ती ओस्वाल राजेंद्र शेट्टे हेमंत भाटिया प्रिन्स कोहली सुरेंद्र जाधव ऋषी म्हात्रे रोहित साठे पियुष महर्षी शाह महेश पाटील प्रमोद वाघ जयवंत वाघ संदेशा आभाणी सुमिता महर्षी विमल गुप्ते विभावरी पाठक सीमा मोगरे भारती शहा हेमा कर्णुक सिम्मिना सिंगाला प्रल्हाद अत्रे ललित वेदक जितू गेहलोत विश्व हिंदू परिषदेचे रूपेश मेस्त्री रवींद्र जैन रवी राणावत भावेश लोखंडे व बहुसंख्येनं भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते